गुड मॉर्निंग महाराष्ट्र. आशा करतो तुम्ही लोक स्वस्थ असाल. सुरू करूया सकाळच्या गरमागरम प्रश्नांना. कोणत्या INS जहाजाने भारत आणि मॉरिशस दरम्यानचे 18वे संयुक्त जलविज्ञान सर्वेक्षण पूर्ण केले? Option A INS Sutlej, B INS Arjun, C INS Ishwar, D INS Sahyadri. याचं योग्य उत्तर आहे ए INS Sutlej. संक्षिप्त माहिती. भारतीय नौदलाचे INS Sutlej जहाजाने भारत आणि मॉरिशस यांच्यातील 18वे संयुक्त जलविज्ञान सर्वेक्षण पूर्ण केले आहे. या सर्वेक्षणामुळे मॉरिशसच्या ब्लू इकॉनॉमी म्हणजेच निळी अर्थव्यवस्थेला मोठा पाठिंबा मिळणार आहे. यातून सागरी चार्टिंग, किनारी नियमन, संसाधन व्यवस्थापन आणि पर्यावरण नियंत्रण या क्षेत्रात मदत होईल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ISA international solar alliance सभेचे आठवे अधिवेशन कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले? ए चेन्नई, बी नवी दिल्ली, सी चंदीगड, डी जयपूर. याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. या सोलर अलायन्सबद्दल थोडी अधिक माहिती जाणून घेऊया. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे आठवे अधिवेशन भारताची राजधानी नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले. या अधिवेशनाचे उद्दिष्ट जागतिक पातळीवर सौर ऊर्जेचा प्रसार, नवीन तंत्रज्ञानाचा वापर आणि स्वच्छ ऊर्जेच्या क्षेत्रातील सहकार्य वाढवणे हे होते. इंडियन सोलर अलायन्सची स्थापना भारत आणि फ्रान्स यांच्या संयुक्त पुढाकाराने 2015 साली झाली. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, कॅमेरूनचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? पर्याय ए रागोपाडा, बी कॅथरीन कॉनोली, सी पॉल बिया, डी पॅट्रिक हर्मिनी. याचं योग्य उत्तर आहे पॉल बिया. कॅमेरूनबद्दल क्वेश्चन आहे, म्हणून आपण कॅमेरूनबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. पॉल बिया हे कॅमेरून देशाचे अध्यक्ष आहेत. ते आफ्रिकेतील सर्वात दीर्घकाळ कार्यरत असलेले राष्ट्रप्रमुखांपैकी एक आहेत. कॅमेरून हा मध्य आफ्रिकेतील देश असून त्याची राजधानी याउंडे, चलन मध्य आफ्रिकन CFA franc आणि अधिकृत भाषा फ्रेंच आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, राष्ट्रीय बियाणे महामंडळ कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? पर्याय ऑप्शन ए सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय, बी ग्रामीण विकास मंत्रालय, सी सहकार मंत्रालय, डी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. याचं योग्य उत्तर आहे डी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. तर आता आपण राष्ट्रीय बियाणे महामंडळ याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
राष्ट्रीय बियाणे महामंडळाची स्थापना म्हणजेच नॅशनल सीड कॉर्पोरेशनची स्थापना 1963 साली करण्यात आली. याचे उद्दिष्ट उच्च प्रतीचे प्रमाणित बियाणे उत्पादन आणि वितरण करून कृषी उत्पादकता वाढवणे हे आहे. NSC हे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते आणि शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे उपलब्ध करून देऊन कृषी क्षेत्राचा विकास साधते. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, सातकोसिया व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? Option A Odisha, B Punjab, C Rajasthan, D Gujarat. याचं योग्य उत्तर आहे ओडिसा. तर या सातकोसिया व्याघ्र प्रकल्पाबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. सातकोसिया व्याघ्र प्रकल्प हा ओडिसा राज्यात स्थित आहे. हा प्रकल्प अंगुल जिल्ह्यातील महानदीच्या खोऱ्यात आहे आणि महानदी वन्यजीव विभागाने याचे व्यवस्थापन केले आहे. येथे सातकोसिया घाट अभयारण्य आणि बैसीपल्ली वन्यजीव अभयारण्य यांचा समावेश असून हा प्रदेश जैवविविधतेने समृद्ध आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, 2025 सालच्या इंडो पॅसिफिक रिजनल डायलॉगची सातवी आवृत्ती कुठे आयोजित केली गेली? ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी चेन्नई, डी विशाखापट्टणम. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नवी दिल्ली. याच्याबद्दल संक्षिप्त माहिती जाणून घेऊया. इंडो पॅसिफिक रिजनल डायलॉग म्हणजे IPRD हा भारतीय नौदलाचा एक प्रमुख आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आहे. याचे आयोजन भारतीय नौदल आणि नॅशनल मॅरीटाईम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने केले जाते. 2025 साली या परिषदेची सातवी आवृत्ती नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली. या परिषदेत समुद्री सुरक्षा, सहकार्य आणि तांत्रिक प्रगती या विषयावर चर्चा करण्यात आली. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, कोझिकोड जिल्हा हा अत्यंत गरिबीमुक्त जिल्हा म्हणून घोषित करण्याची घोषणा कोणत्या मंत्र्यांनी केली? A P M Mohammed Riyas, B M B Rajesh, C A K Saseendran, D V Sivankutty. याचं योग्य उत्तर आहे सी ए के ससींद्रन. याच्या कोझिकोड जिल्ह्याबद्दल आता अधिक माहिती जाणून घेऊया. केरळ सरकारच्या अत्यंत गरिबी निर्मूलन प्रकल्पाअंतर्गत कोझिकोड जिल्ह्याला अत्यंत गरिबीमुक्त जिल्हा घोषित करण्यात आले आहे. ही घोषणा केरळचे वाहतूक मंत्री ए के सचिंद्रन यांनी केली. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील अत्यंत गरीब कुटुंबांना घरकुल, आरोग्यसेवा, रोजगार आणि सामाजिक सहाय्य या क्षेत्रात मदत करण्यात येणार आहे. हा प्रकल्प केरळला पूर्णपणे गरिबीमुक्त राज्य बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, भारतीय ग्रँडमास्टर्स गुकेश आणि दिव्या देशमुख यांनी युरोपियन बुद्धिबळ क्लब कप 2025मध्ये कोणते पदक जिंकले आहे? पर्याय ए रौप्य पदक, बी सुवर्ण पदक, सी कांस्य पदक, डी यापैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे बी सुवर्ण पदक. यांच्याबद्दल अधिक माहिती पाहूया. भारतीय ग्रँडमास्टर डी गुकेश, तमिळनाडू आणि दिव्या देशमुख, महाराष्ट्र यांनी युरोपियन बुद्धिबळ क्लब कप 2025मध्ये उत्कृष्ट कामगिरी करून सुवर्णपदक जिंकले. ही स्पर्धा गोवा येथे 31 ऑक्टोबर ते 30 सॉरी 7 नोव्हेंबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आली होती. भारताचे इतर खेळाडू जसे की AR Harikrishna आणि रोहित कृष्ण एस यांनी देखील या स्पर्धेत भाग घेतला. ही भारतासाठी बुद्धिबळ क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण उपलब्धी मानली जाते. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, वर्ल्ड फूड प्राईज फाउंडेशनद्वारे टॉप ॲग्री फूड पायोनियर हा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? पर्याय नंबर ए संजीव कपूर, बी आनंद कुमार, सी अनिकेत गुप्ता, डी रंजन कुमार. याचं योग्य उत्तर आहे संजीव कपूर. तर संजीव कपूरबद्दल आता अधिक माहिती जाणून घेऊया. प्रसिद्ध शेफ संजीव कपूर यांना वर्ल्ड फूड प्राईज फाउंडेशनकडून टॉप ॲग्री फूड पायोनियर हा सन्मान प्राप्त झाला आहे. हा पुरस्कार जागतिक अन्न सुरक्षेसाठी आणि शाश्वत अन्न प्रणालीच्या प्रसारासाठी दिला जातो. पुरस्कार वितरण समारंभ वर्ल्ड फूड समिट 2025 भारतात आयोजित करण्यात आला. संजीव कपूर यांनी भारतीय पाककलेला आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठा मिळवून देण्यात मोठा वाटा उचललेला आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? ए पाचवा, बी तिसरा, सी चौथा, डी दुसरा. याचं योग्य उत्तर आहे सी चौथा. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताने चौथा क्रमांक मिळवला आहे. या यादीत एकूण 145, 145 देशांचा समावेश आहे. क्रमवारी पुढीलप्रमाणे: एक नंबरला अमेरिका, त्याखाली रशिया, चीन, चौथ्या नंबरला भारत आणि त्याच्यानंतर दक्षिण कोरिया. GEP index देशाच्या लष्करी ताकद, संरक्षण बजेट, उपकरणांची संख्या आणि तांत्रिक क्षमतेच्या आधारे तयार केला जातो. भारताचे स्थान सातत्याने शीर्ष पाच देशांमध्ये कायम आहे. आजच्यापुरते एवढेच. धन्यवाद.